जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या 17 डिसेंबरला वडकीचे जुने व पारंपरिक हिंद केसरी मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या वडकीच्या हिंद केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका घोटचा छोटा सर्जा देखील येणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, घोटचा छोटा सर्जा सध्या जबरदस्त फॉर्ममध्ये आहे. त्यामुळे घोटच्या छोट्या सर्जाचा नक्की पायरा कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असणारच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या घोटच्या छोट्या सर्जाचा नक्की पायरा कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, या वडकीच्या जुन्या पारंपरिक हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या घोटच्या छोट्या सर्जाचा पैरा हा मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरसोबत असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, जेव्हा जेव्हा घोटचा छोटा सर्जा व बकासूर ही जोडी एकत्र पळते तेव्हा तेव्हा गाडीला जबरदस्त गॅस पाहायला मिळतो. त्यामुळे नक्कीच या वडकीच्या मैदानात देखील घोटचा छोटा सर्जा व बकासूर ही जोडी धुमाकूळ घालेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.